नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, अगदी ही न्यूज आज आलेली आहे. तुम्ही न्यूज पण अगदी पुढारी न्यूजपेपरवरती वाचू शकता पूर्णपणे न्यूज. तर काय आहे त्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये सांगणार आहे की MBBS प्रवेशाचा कटऑफ घसरणारच, हे असं हे पूर्णपणे न्यूजमध्ये दिलेलं आहे. अगदी डिटेल्स तुम्हाला झूम करून मी दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर ही न्यूज पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. तर देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचे डॉक्टर होणे हे स्वप्न असं हे त्यांनी पूर्णपणे त्या न्यूजमध्येच दिलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये त्यांनी दिलेलं आहे की नीट ही एकमेव ही परीक्षा जी आहे आपली ती खूप ह्यावर्षी कठीण होती असे हे न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेली जी नीट आपली जी एक्झाम आहे त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांनाच नव्हे तर पालकांचाही यंदा घाम फोडण्याचे दिसून आले आहे असं हे त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर राज्यस्तरावर सहाशेच्या वर गुण मिळवणाऱ्यांची संख्या खूपच कमी असेल असंही त्यांनी अगदी त्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि परिणामी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांसाठी लागणारा जो काय कटऑफ आहे तो सुमारे पाचशे ते पाचशे दहापर्यंत हा जाणार आहे असं ह्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर गेल्या वर्षी लास्ट इयर दोन हजार चोवीसमध्ये तोच कटऑफ सहाशे वीसवरती गेलेला होता. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्षी जो विद्यार्थी सहाशे वीस मार्क होते त्याच विद्यार्थ्याला ह्या वर्षी पाचशे किंवा पाचशे दहापर्यंत तो येणार आहे. त्यामुळे अगदी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घाबरून जाऊ नका, कटऑफ हा कमी जाणारच आहे. तर नक्कीच ज्या काही विद्यार्थ्यांना मार्क ह्या रेंजमध्ये येत असतील साडेचारशे पाचशे, तर त्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि पुढे अगदी न्यूजमध्ये असं तुम्ही पाहत असाल की मे महिन्यामध्ये आपली ही जी नीट एक्झाम झा घेतलेली आहे त्यामध्ये बावीस लाख सत्तर हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली होती. आणि यंदा या ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जो काय आपला फिजिक्सचा जो पेपर होता तो अधिकच खूप अवघड होता असं त्यांनी त्या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे. तर अगदी जी एक विद्यार्थिनीचं पण त्यांनी तिथे उल्लेख केलेला आहे की जी बीडची विद्यार्थिनी आहे वेदिका म्हणते की फिजिक्सचा पेपर खूप गोंधळात टाकण्याचा टाकणारा होता, मागील वर्षापेक्षा अवघड होता. तर काही प्रश्न असे होते की त्यांचा सराव मी कधीच केला नव्हता असंही तिचं म्हणणं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही पूर्णपणे न्यूज आलेली आहे. तर कटऑफ हा नक्कीच खाली जाणार आहे. अगदी एकशे वीस एकशे तीस मार्कांनी हा कटऑफ ह्या वर्षी खाली जाणार आहे. ते लास्ट इयरला दोन हजार चोवीसमध्ये ज्या विद्यार्थ्याला सहाशे वीस पडत होते त्या विद्यार्थ्याला सुद्धा यावर्षी अगदी ॲडमिशन झालं होतं सहाशे वीसवरती. तर ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये तर विद्यार्थ्याला तिथं गव्हर्नमेंट कॉलेज जे हवं असेल तर पाचशे मार्कवरती सुद्धा त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि अगदी ह्या न्यूजमध्ये त्यांनी असंही सांगितलेलं आहे की राज्यात तीन लाखावरती विद्यार्थी नीट देतात, त्या तुलनेत राज्यभरात नीट गुणांवरील महाविद्यालयातील प्रवेशांच्या जागाही त्यांनी तिथं सांगितलेल्या आहेत. अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे पूर्णपणे संस्था आणि जागा त्यांनी तिथे दिलेल्या आहेत. अगदी प्रत्येक जी काही मेडिकलची फील्ड आहे त्याच्याविषयी त्यांनी सांगितलेलं आहे. एम बी बी एसच्या इथं संस्था फिफ्टी थ्री दिलेल्या आहेत आणि जागा तुम्ही सात हजार तीनशे चोवीस एवढ्या दिलेल्या आहेत. बी डी एसच्या पण त्यांनी संस्था ट्वेंटी नाईन दिलेल्या आहेत आणि जागा दोन हजार सहाशे पंच्याहत्तर एवढ्या दिलेल्या आहेत. आणि बी एम एसच्या पण एकशे पाच अशा संस्था दिलेल्या आहेत त्यांनी आणि जागा दिलेल्या आहेत सात हजार आठशे सत्तावन्न एवढ्या दिलेल्या आहेत. आणि बी एच एम एसच्या संस्था सत्तावन्न दिलेल्या आहेत आणि जागा त्यांनी ती दिलेल्या चार हजार पाचशे चौऱ्याण्णव एवढ्या दिलेल्या आहेत. आणि बी यू एम एसच्या पण संस्था तीन दिलेल्या आहेत आणि त्र्याऐंशी एवढ्या ज जागा दिलेल्या आहेत. आणि बी पी बी पी टी एचच्या एटी थ्री त्र्याऐंशी दिलेल्या आहे संस्था आणि जागा पण त्यांनी आठ हजार दोनशे ऐंशी अशा ह्या पूर्णपणे ह्या न्यूजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर अगदी विद्यार्थी मित्रांनो, सर्वसामान्यांचे डॉक्टर बनण्याचे हे स्वप्न असं म्हणून त्यांनी पूर्णपणे या न्यूजमध्ये सांगितलेलं आहे. तर नीट परीक्षेने घाम फोडला असंही त्या न्यूजमध्ये एकंदरीत त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर एम बी बी एसचा प्रवेशासाठी कट ऑफ हा नक्कीच ह्यावर्षी घसरणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय टेन्शनमध्ये राहू नका, कारण मार्क हे खूप ह्यावर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला कमी पडलेलेच आहेत. अगदी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्यावर्षी एकशे तीस ते एकशे वीस मार्काने हा कट ऑफ खाली येणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, मार्कावरती ॲडमिशन होत नसतात, हे रँक ऑल ओव्हर इंडिया रँकनुसार ॲडमिशन्स होत असतात. तर आपला जो ऑल ओव्हर इंडिया रँक किती येईल त्याच्यावरती आपल्याला पूर्णपणे आपले ॲडमिशन्स ठरलेलं असतं आणि जो काही आपला महाराष्ट्राचा एस एम एल जो येईल त्याच्यावरती अगदी ॲडमिशन्स होत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्हाला जर चारशे ते पाचशे ह्या रेंजमध्ये जर मार्क येत असेल तर तुमचं hundred percent government medical college तुम्हाला मिळणार आहे, यात काही डाऊट नाही. कारण एक्केचाळीस सध्या प्रेझेंट कॉलेजेस आहेत आणि त्यामध्ये आणखीन खूप सारे कॉलेजेस ॲड होणार आहेत नव्यानं. तर येणाऱ्या काळामध्ये मी अगदी तुम्हाला त्याच्याविषयी पण अगदी पूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा ही न्यूज मी यामार्फत यूट्यूबमार्फत तुम्हाला सांगत आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांचे खूप सारे अगदी डाऊट्स आणि शंका आहेत की मॅडम ह्यावर्षी कट ऑफ खाली गेलेला आहे पण आम्हाला मिळेल का नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, अगदी गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी सुद्धा तुम्हाला अगदी साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे ह्या रेंजमध्ये असेल तर तुम्हाला अगदी गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट नक्कीच मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.